हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज एकदम मस्त असा व्हिडिओ आहे, खूप छान आहे. मी तुम्हाला काहीतरी असं नवीन दाखवायचा प्रयत्न करते, तर तुम्ही नक्की व्हिडिओला सपोर्ट करा. आणि आज मस्त आपण दोन ठिकाण बघायला जाणार आहोत. एक म्हणजे रायगड किल्ला आणि दुसरा म्हणजे महाड चवदार तळे. असे दोन ठिकाण मी तुम्हाला बघायला दाखवणार आहे. मी पण बघायला जाणार म्हणजे तुम्हाला दाखवते. चला तर मग आपली आज तयारी झाली, गाडी वगैरे आली. चला आपण आता जाऊ ता. तर सगळ्यात पहिलं तर महाड लागतं, पण महाडला कसं कधी पण आपण जाऊ शकतो, कधी पण म्हणजे संध्याकाळी, असं काही नाही वेळ वगैरे. आणि याचं रायगडचं तसं नाही आहे, रायगडचं 5-6 वाजता बंद होतं रोपवे. त्यामुळं पहिलं आम्ही रायगडला जाऊन येणार आणि त्यानंतर महाडला. तर रायगडचा रस्ता बघा किती वळणावळणाचा आहे, खूप वळणावळणाचा आहे रस्ता. तर आत्ता आम्ही जेमतेम जवळजवळ आलोच आहेत, आमच्यापासून तरी पण खूप लांब आहे रायगड. व्हिडिओ घेते मी. तर आत्ता आपण रायगडला पोचलो आहे, जो खाडी गाव आहे ना तिथे. आणि मग तिथून मग रोपवेनी जायचं. ते बघा दिसले ना रोपवे. तर भाऊजी बोलले तिकीट मी काढतो, तुम्ही जा आतमध्ये. तर मग तिकीट काढलं, सगळ्यांचंच तिकीट लागतं तिथे. योगेशचं पण तिकीट घेतात, कितीतरी वर्षाच्या नंतर घेतात. तर हाईट नसतं तिथे तिकीट बरोबर. तर योगेशचं पण तिकीट आहे. तर ते म्हणजे थांबा. तर चला मग आता आम्ही थांबतो इथे. ते गेले तिकीट काढण्यासाठी रोपवेचं. तर मग रोपवेचं तिकीट काढायला गेले. चला तर मग आपलं आता तिकीट वगैरे काढलं आहे. तर पटापट मला टाईम दिला होता, तेवढ्या टायमामध्ये वापस यायचं होतं. तेवढ्या टायमातच आपल्याला वापस यायचं होतं. आपल्याला असं पण वेळ झाला होता आम्हाला जाण्यासाठी. अचानक ठरलं जायचं तर वेळ झाला होता. तर योगेश खूप जोरात पडला बरं का रोपवेला जायच्या पहिलं. तर मी आता लगेच आम्हाला म्हणजे वेळ नाही तर लागला, लगेच रोपवे आला. तर योगेशचा नाद होता, मम्मा ते 4 नंबर दाखव, मम्मा 4 नंबर दाखव. तर तो 4 नंबर मी दाखवला. तर योगेश अजिबात घाबरत नाही रोपवेला यायला त्याला. आमच्या योगेश अजिबात घाबरत नाही. आणि त्याचे मोठे दादा आहेत ना, ते थोडेसे घाबरत होते. तर आत्ता आम्ही पोहोचलो रोपवेने, आता गडावर जाण्यासाठी चढतोय. पण मी नंतर एक प्लॅन केला, म्हटलं एवढ्या पायऱ्या तर चढणार नाहीत, मग मुलं पुढं बघायला पण म्हणजे असं चलणार नाहीत ना, त्यामुळं मग तिथे पण तिकीट काढावं लागतं. एका माणसाला 25 रुपये तिकीट आहे गडावर जाण्यासाठी, रायगड गडावर जाण्यासाठी. आणि 13 वर्षापर्यंत तिकीट नाही आहे. तर आमच्या तिघाचेच तिथं काढावं लागले. तर तिकीट काढलं. मग म्हटलं एवढ्या पायऱ्या चढणार नाहीत. तर इकडचा रस्ता खरंच आम्हाला माहिती नव्हता, पण हा पण खूप चढायचा रस्ता आहे. तर मला वाटलं योगेश यांचा म्हणजे असं पायऱ्या नाहीत तर पळेल, पण पुढं पुढं खूप पायऱ्या आहेत. तर आम्ही चढलो आलो. तर पहिलं शिवाजी महाराजाचा पुतळा बाजारपेठ आहे, बाजारपेठच्या समोर शिवाजी महाराजाचा पुतळा आहे. तर योगेश गेला, दर्शन वगैरे त्यांनी घेतलं, म्हणजे पाया वगैरे पडला. आणि त्यानंतर आम्ही चाललो, समाधी आहे ना शिवाजी महाराजाची, समाधीकडे चाललो आम्ही. तर हा जो रस्त्यामधला आहे ना, तो घोड्याच्या साईडचा आहे ना, तो आहे हे बाजारपेठ. म्हणजे ते घोड्याहून बाजार करायचे ना, तर तो आहे बाजारपेठ. तर आता आम्ही चालत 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 ते मस्जिदसारखं दिसतं ना, ते एक मंदिर आहे बरं का, वरून मस्जिदचं आहे पण आतमध्ये मंदिर आहे. तर आलो आम्ही समाधीपर्यंत, पण शिवाजी महाराजाची समाधी आहे तिथे. तर तिथे.